Audio Jungle. Audio Jungle.
विश्व हिंदू परिषदेच्या व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर खोटे आरोप करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, किरण बिच्छवार. आपण पाहत आहात Neta Nagri News चॅनल. आपल्या सर्वांचे Neta Nagri News चॅनलमध्ये स्वागत. नांदेड. आज काही दिवसांपूर्वी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कतलीसाठी जाणाऱ्या म्हैसी यांचे ट्रक पकडून पोलीस प्रशासनाच्या स्वाधीन केले होते. त्यानंतर पोलीस प्रशासनाने कायदेशीर सर्व म्हैसे गोशाळेला देण्यात आल्या. पण ज्या कोणाचे ट्रक पकडले होते त्यांनी विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवरती खोटा आरोप केला आहे की परस्पर कार्यकर्त्यांनी म्हैस विकल्या आहेत. पण हे खोटं असून कार्यकर्त्यांनी कुठेतरी अडचणीत आणण्याचा हा प्रकार म्हैस मालकांकडून केला जात आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो की योग्य ती चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करावी. तसे लेखी पत्र पुरावे माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याकडे विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी दिले आहेत. पहा किरण बिच्छवार, विश्व हिंदू परिषद कार्यकर्ता यांनी दिलेली प्रतिक्रिया.
मुळात कसं आहे की हे जे आरोप आहे हे आरोपच खोटा आहे. आपण जुलै दोन हजार तेवीसपासून आपल्या गोरक्षण करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, विश्व हिंदू परिषदेच्या विश्व आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्याला सुद्धा आपण अशी सूचना दिलेली आहे की आपण प्रत्यक्ष रोडवर न उतरता एकशे बारावर कॉल करणे किंवा एस पी साहेबांना, ॲडिशनल एस पी साहेबांना माहिती देऊन ते वाहन आपण पोलिसांच्या स्वाधीन करतो आणि त्यांना कारवाई करायला लावतो. सोळा तारखेला सुद्धा आपला कोणताही कार्यकर्ता त्या घटनास्थळावर प्रत्यक्ष हजर नव्हता. हे जे आरोप केलेला आहे तो आरोप एकदम खोटा आहे. नाही, हे सुद्धा आरोप खोटा आहे. आज देखील आमच्या गोशाळेमध्ये ते सर्वच्या सर्व म्हशी उमरी कोर्टातून आमच्याकडं स्वाधीन केलेल्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये मी आत्ताच माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्रसुद्धा दिलं आहे. त्याच्यामध्ये जी पी एसचे जे फोटो असतात ते गुगलचे फोटोसुद्धा मी कलर फोटो माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यापैकी प्रत्येक गोवंशाला आपण टॅगिंग करून त्याचं ई व्हेरिफिकेशनसुद्धा केलेलं आहे. महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर अंतर्गत त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की दुधासाठी, ओझी वाहण्यासाठी आणि पैदाशीसाठी व शेतीविषयक उपयुक्त कारणासाठी जे जे प्राणी उपयुक्त आहेत, उपयोगी आहेत, अशा कोणत्याही प्राण्यांची महाराष्ट्रामध्ये कत्तल करण्यास मनाई केलेली आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये दुभत्या म्हशी असो किंवा प्रजननासाठी उपयोगी जे रेडे असतात त्यांच्यासुद्धा कत्तलीला मनाई केलेली आहे आणि ग्रामीण पोलीस स्टेशननी जे कारवाई केली ती कारवाई योग्य आहे.
त्या दिवशी जे न्यूज चॅनलवरती एक बाईट चालवण्यात आलेली होती, त्या बाईटमध्ये ते कसाईच स्वतः म्हणत आहेत की आमच्या हे दुधाच्या म्हशी होत्या, आम्ही हे पूर्णा येथे कत्तलखान्यासाठी घेऊन चाललो होतो. तर माझी या बाईटच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की त्या न्यूज चॅनलवर ज्या ज्या लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत त्या सर्व लोकांवर, दोषी लोकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.